मान दिलात, आपण इथंपर्यंत बोलवलं, मान सन्मानानं आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नवीन प्रकल्पाचं उद्घाटन त्या ठिकाणी केलंय. निश्चितच जे जे प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेत ते कोल्हापूर जिल्ह्याचं भूषण ठरलेत. एका भूमिपुत्रानं विमानसेवा सुरू करावी, एका भूमिपुत्रानं प्रायव्हेट युनिव्हर्सिटी सुरू करावी, एका भूमिपुत्रानं इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीचं पदक्रांती या ठिकाणी करावी आणि भारतातला पहिला उद्योजक, उद्योजक अनेक आहेत, इंडस्ट्रीज अनेक आहेत, पण पहिला उद्योजक जो एका वेळी तीन रोल्स रॉयस घेऊ शकतो तो कदाचित संजय भाऊंच्या रूपानं आम्हाला कोल्हापूर जिल्ह्याचं वैभव देशाला कळालं असेल. रोल्स रॉयस घेणं जितकं महत्वाचं आहे ना, त्याच्यापेक्षा आमचा भूमिपुत्र इतका खमके आहे की तीन तीन गाड्या, कारण ती पद बघून गाडी देतात ना. गाडी सुद्धा मी आपण आमदार साहेब आपण मागायला गेलो तर ते तसं बुकिंगवर मिळत नाही, ती तुमचं सगळं रेकॉर्ड करतात आणि त्याच्यावर म्हणजे ते करत असताना सुद्धा निश्चितच भाऊनी तितकं त्यांचं पथ नेऊन ठेवले की त्याच्यामुळे कोल्हापूरची पथ वाढण्यामध्ये भाऊ तुम्ही जे काम करताय ते सर्वांगीण विकासाचं जिल्ह्याच्या कामाला तुमचा हातभार त्या ठिकाणी लागत असतो. तो एका परिवाराचा आता उद्योग राहिलेला नाही, तर ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाचं सूत्र म्हणून या ठिकाणी ह्या उद्योग समूहाकडे पाहिलं पाहिजे. आणि निश्चितच या सूत्रामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या बरोबरीनं या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आहोत. घोडावत कुटुंबियांच्या ह्या नवीन व्हेंचरला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. विमानाचं तिकीट जरा स्वस्त केलं तर जास्त लोक येतील भाऊ. खासदार म्हणून मागणी करणं आपलं काम आहे. काय होतंय, लेट आहे पण थेट आहे. येताना विमानात नाही आले, बरेच आपल्या परिवारातलं कोण कोणतरी हायकोर्टाचं बेंच तयार झाल्यामुळे सुद्धा प्रायव्हेट एअरलाईन्सला त्या ठिकाणी आता फार मोठी डिमांड त्या ठिकाणी तयार झाली. आपण एखादं विमान वाढवूही शकता अशा पद्धतीची परिस्थिती कोल्हापूरमध्ये येणाऱ्या काही काळामध्ये या ठिकाणी बघायला मिळते. रिअल इस्टेटचे दर जर तुम्ही कोल्हापूरच्या अलीकडच्या काळामध्ये माहिती घेतली की बॉम्बे कोर्टाचं आज खऱ्या अर्थानं त्या पंचक्रोशीतले रेट्स अगदी झपाट्यानं वाढायला सुरू झालेत. निश्चितच कोल्हापूरकडे आता वेगळ्या पद्धतीनं लोक बघायला सुरू झालेली आहेत. या जिल्ह्याला प्रगतीच्या पथावर नेत असताना मजले हे मॉडेल म्हणून या ठिकाणी पुढे येईल. मजले गावच्या सरपंच सुद्धा इथं या ठिकाणी आहेत, पण नुसत्या शुभेच्छा देणार नाही. जिथं जिथं आमचा उपयोग करून घेता येईल, जिथं आपल्याला आम्हाला सांगता येईल, तिथं निश्चितपणे ह्या विकासाला भर टाकण्यासाठी म्हणून आम्ही तुमच्या बरोबरीनं काम करू. आज ह्या शुभ मुहूर्तावर या सगळ्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल आम्हा सर्वांच्या वतीनं मी आपले ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि घोडावत परिवाराला परत एकदा शुभेच्छा देऊन माझे मनोगत संपवतो. जय हिंद.